लहानपणीच्या माझ्या मामाचं गाव हे मोठे गाव आहे आणि गावकरांच्या वतीने सत्कार आयोजित केले मी माझ्या हायस्कूलच्या जीवनातील पाच वर्ष या गावामध्ये भाग शिक्षण पूर्ण केलं इथली जिल्हा परिषद शाळा आणि करमणीची महात्मा गांधी हायस्कूल इच्छित माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी आज ताग आहेत माझ्या मनामध्ये सगळेच तीव्रतेने जागृत आहेत अनेक माझे क्लासमेट भेटले त्यांचे मित्र भेटले तुम्ही भेटले तर बाबाचं गाव हे लाडकं गाव असतं मग पाच वर्ष या गावामध्ये राहील त्यामुळे मला इतर कोणत्याही महाराष्ट्रातल्या सत्कारापेक्षा मावाच्या गावात सत्कार झाला हे माझ्या मनात नक्कीच पाना शनी मंदिराच्या जीर्णद्धार शनी मंदिराच्या जीर्णधारासंदर्भात सरपंचांनी गावकऱ्यांना सांगितले तातडीने माझ्याकडे निवेदन द्या आणि निवेदन दिल्याबरोबर मी शासन स्तरावरती त्याचा पाठपुरावा करेल शनी मंदिर हे साडेतीन शक्ती एक पूर्ण शक्तीपीठ आपल्या गावचा आहे अनेक लोक श्रद्धेनं भक्तीनं या ठिकाणी येतात आणि त्यामुळं त्या परिसराचा त्या तीर्थस्थळाचा पूर्णत्वाने विकास झाला पाहिजे मी मंत्री असतानाच माझ्याकडे कोणी असा प्रस्ताव घेऊन आलो नाही आणि माझ्याकडून ते राहून गेलेलं आहे ते मी आता सभापती पदाच्या कालखंडामध्ये मी स्वतः व्यक्तीच्या लक्ष घालून या प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी उपसा सिंचन योजना आहे या संदर्भात कोत्रे गावचा सरपंचांनी हा विषय घेतलेला आहे ते ज्या पद्धतीने त्यांचा पाठपुराव सुरू होईल शासनाचे पाठपुराव करतील आणि आवश्यकता भासल्यास मी त्यामध्ये लक्ष घालण्याची आणि मदत करण्याची गरज असेल तर त्यामध्ये देखील मी लक्ष घाली आणि संबंधित मंत्री महोदयांच्या डिपार्टमेंटला तसंच